ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 चेस्ट साईजच्या पेपर पॅटर्नसाठी परफेक्ट बाहीची हे आपण बघणार आहोत. तर इथे या पेपर पॅटर्न आपण रेडी केलेला आहे. याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तो जरूर बघा. तर इथे आपल्याला हा आर्महोल मोजून घ्यायचा आहे. ओके, तर हा आर्महोल मोजून घेत असताना वरच्या बाजूला अर्धा इंच शिलाईचं मार्जिन सोडायचं आणि इथून टेप या पद्धतीने आपल्याला फिरवत फिरवत इथंपर्यंत अंतर मोजून घ्यायचं आहे. तर हे आलेलं आहे 9.1 किंवा 9.25 जरी घेतलं तरी चालणार आहे. ओके, तर इथे इथे लिहून घेऊया 25. ओके, त्यानंतर फ्रंटचं आर्महोल आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर ते कसं या पद्धतीने आपल्याला हा पॅटर्न आपला ठेवून घ्यायचा इथे व्यवस्थित लावून आणि इथून टेप आपल्याला घ्यायचा आहे मोजून. तर बघा इथून या पद्धतीने कर्वमध्ये आपल्याला टेप फिरवत तर हे आलेलं आहे आपलं 9 इंच. ओके, तर हे बॅक आर्महोल आणि फ्रंट आर्महोल, तर इथे फ्रंट आर्महोल 9 आलेला आहे. आणि या अगोदरच्या ह्याच्यामध्ये थोडंसं कसं होतं, एक सूतचा वगैरे इकडे तिकडे डिफरन्स होतो. हे जेव्हा आपण इथे घेत असतो त्यावेळेला आपण इथे मागल्या ह्याच्यामध्ये इथे जेव्हा आपण घेतलेलं आहे तर इथे बघा हे 8.9 घेतलेलं आहे. तर हे राऊंड फिगर आपण इथे 9च करून घेऊया. ओके, आणि इथे पण 9.1 घेतलेलं आहे, ते इथे 9.25 करून ठेवूयात. म्हणजे या मेजरमेंटमध्येच आपण या पॅटर्नची बाही बनवणार आहोत. तर ही बाही बनवण्यासाठी आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि इथे आता आपल्याला बाही कशी कट करायची ते बघूया. इथे आपल्याला बाहीची उंची ठेवायची आहे टोटल 10 इंच, त्याच्यासाठी 1 इंच प्लस करून मार्किंग करून घ्यायचं. टोटल उंची 11 घेतलेली आहे, खाली अर्धा इंच वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल. ओके, यानंतर पुढचं मार्किंग घ्यायचं आहे ते म्हणजे आपल्याला बाहीची रुंदी किती असायला पाहिजे. तर यासाठी तुम्हाला मी या अगोदर एक सूत्र पण सांगितलेलं आहे, जी पण तुमची चेस्ट साईज असणार आहे त्याला बघा इथे 34 आहे, त्याला भागिले करायचं आहे 4 आणि त्यातून मायनस करायचं आहे 0.5, तर उत्तर येणार आहे 8 इंच. आपलं 34 चेस्ट साईजसाठी आपल्याला 8 इंचांची बाही घडी लागणार आहे. तर इथे मी कागदावरती घेतलेली आहे 8.5 इंच. ओके, तर जिथं आपल्याला 8 येणार आहे तिथंच आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी या लाईनवरती एक मार्क करते इथे आणि इकडे थोड्या वरच्या बाजूवरती एक थोडा मार्क करते आणि ही लाईन आपण ड्रॉ करून घेऊया. तर इथेच आपल्याला एवढ्यामध्येच आपली बाही परफेक्ट तयार होणार आहे. तर मी इथे एक लाईन ही ड्रॉ करून घेते. हा आपला बेसिक चौकोन झाला. यानंतर कॅप हाईटसाठी आपल्याला सूत्र काय वापरायचं आहे, तर जी पण चेस्ट साईज असणार आहे त्याला डिव्हायडेड बाय 10 करायचं आहे. 34 भागिले 10 केलं तर उत्तर येणार आहे 3.4. तर कॅप हाईट आपल्याला वरून घ्यायची आहे. ही वरची बाजू समजायचं, ही खालची बाजू समजली आपण आणि ही फोल्ड बाजू आहे बघा पुढे ओपन म्हणजे सॉरी ओपन बाजू आहे पुढे, फोल्ड आहे ती माझ्या बाजूला आहे. वरून 3.4 इथे बघा जेवढं 3.4 आलेलं आहे त्याच्यावरती एक मार्क केला. या बाजूने पण आपल्याला 3.4 11 बरोबर खालून मार्किंग ठेवायचं आणि वरच्या बाजूने 3.4 जिथं आलेलं आहे तिथे एक मार्क लावून घेतला, ही लाईन ड्रॉ करून घेतली. ही असणार आहे आपली कॅप हाईटची लाईन. ओके, त्यानंतर त्याचबरोबर आपल्याला 5 वरती आणि 8 वरती 10 वरती बाहीचं मार्किंग बघायचं आहे, बरोबर. तर त्याच्यासाठी आपल्याला काय वरून अर्धा इंच शिलाईत गेल्यानंतर 5ची जी हाईट आहे ती आपल्याला 5.5 वरती मोजावी लागेल, बरोबर. किंवा असं सुद्धा तुम्ही करू शकता, वरून हे अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. ओके, म्हणून हे सोडून द्यायचं आणि तिथून खाली टेप लावायचा आणि एक अंतर 5 वरती, त्यानंतर 8 वरती आणि त्यानंतर 10 वरती. इथं आपली फायनल फिटिंगची लाईन असणार आहे, ती हीच आपण खालचीच लाईन फिटिंगची घेणार आहोत, बरोबर. तर इथं या पद्धतीने आपल्याला मार्किंग जे जे मेजरमेंट आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर ह्या तीनही लाईन मी मोठ्याच ड्रॉ करून घेतल्या. हा झाला. याच्यानंतर आता इथे आपल्याला दंडघेर बघायचा आहे. तर 10 वरती दंडघेर आहे 9.5, बरोबर. तर 10 इथे 10 9.5 भागिले 2 करायचं, 4.75 आलेलं आहे. तर हे आपण इथे 4.75 4.75 वरती एक मार्क देऊन घेतला. ओके, हे दंडघेराचं मार्किंग. त्यानंतर इथे जिथं आपण 8 हे आपलं मार्किंग आलेलं आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला 1.5 इंचांवरती एक मार्किंग करायचं आहे. ओके, हे आपलं शिलाई मार्जिनसाठी घेतलं होतं ना ते अंतर आहे. तर हे घेतल्यानंतर आपल्याला ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. यानंतर खालून 1.5 इंच शिलाई मार्जिन, त्यामुळे इथे 1.5 वरचा एक पॉईंट मार्क करायचा आणि या पॉईंटला इथे लाईन आपण ही ड्रॉ करून घ्यायची आहे. ओके, यानंतर आता या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत बघा, परवा एका व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट होती की ताई तुम्ही हाताने दिलाय शेप, पण मला माझ्याकडे फ्रेंच कर्व आहे आणि त्याचा वापर करून मी कसं ड्रॉ करू शकते याच्याविषयी थोडंसं सांगा. तर आज मी त्याच पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही फ्रेंच कर्वचा वापर करून कशा पद्धतीने बाहीची मार्किंग करू शकता. तर इथून इथंपर्यंत एक लाईन तिरकी ओढून घ्या, या लाईनचा तुम्हाला सेंटर पॉईंट काढायचा आहे. ओके, इथं सेंटर पॉईंट काढला, त्यानंतर या वरच्या लाईनचा पण आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. हे झालं. याच्यानंतर ह्या वरच्या पॉईंटपासून अर्धा इंच तुम्हाला वरती, साधारण अर्धा इंच वरती येईल या पद्धतीने एक पॉईंट देऊन घ्यायचा. हा सेंटरचा पॉईंट आहे, त्याच्या वरती 0.25 किंवा 3 सूत आणि खाली 3 सूत या पद्धतीने मार्क करा, किंवा 0.25 0.25 एवढं मार्किंग घेतलं तरी ओके आहे. यानंतर इथे जो आपला फिटिंगचा पॉईंट आहे तिथून आपल्याला 2 इंच, तुमची साईज कोणतीही असो कंपल्सरी 2 इंच तुम्हाला मार्क करायचं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला 0.25 यायचं आहे. तर या पद्धतीने काही पॉईंट्स देऊन घ्यायचे की जेणेकरून तुम्हाला शेप देणं प्रॉपर येणार आहे. तर आता हा शेप ड्रॉ करत असताना आपल्याला या पॉईंटमधून या पॉईंटमधून इथून इथं यायचं आहे. ओके, आणि इथं आपल्याला 0.25 खाली यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला ही फ्रेंच कर्व सेट करायची जशी, आणि इथून तुम्हाला बॅक मुंड्यासाठी 1 इंच मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने 1 इंचांवर एक मार्क केलं आणि त्याच्या अर्ध्या इंचावर अजून एक पॉईंट देऊन ठेवला. बाहेरचा जो शेप आहे तो 1 इंचपासून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी इथंपर्यंतच आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा. ओके, यानंतर हा कर्व शेप पलटायचा आणि यानंतर हा शेप आहे तो आपल्याला हा असा लावून घ्यायचा आहे की जेणेकरून बघा हा जो इकडचा आलेला पॉईंट आहे तो आणि हा थोडासा पुढे घेतला तरीही चालेल आणि या पद्धतीने इकडे हा याच्यामध्ये आला पाहिजे.
तर हा इथून या पद्धतीने तुम्ही सेट करू शकता. ओके, यानंतर आतल्या मुंड्याचा शेप आहे तो आपल्याला यामध्ये आणायचा आहे. इथे हा सुद्धा आपल्याला इथंपर्यंतच घ्यायचा आहे, इथंपर्यंत, सॉरी ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये यायचं आहे. अर्धा इंच जो पुढे आपण मार्क केला ना त्याच्यामध्ये यायचं आहे आपल्याला. ओके, तर हे इथं आलं. याच्यानंतर फ्रेंच कर्व फिरवायचा आहे आणि हा आपल्याला याच्यामध्येच इथे घेऊन यायचा आहे. तर हा या पद्धतीने थोडा सेट करावा लागेल प्रॉपर शेप येण्यासाठी आणि या पद्धतीने घ्यायचा. बघा सिंपल तुम्हाला कर्व शेपचा वापर करून या पद्धतीने बाहीचा शेप देता येणार आहे. तर प्रॉपर इथे आपला शेप आलेला आहे आणि 5 वरती तर बघा ही मेजरमेंट्स आहेत. 5 वरती 11.5 आहे, 8 वरती 10.5 आणि 10 वरती 9.5. तर हे आपल्याला चेक करून बघायचं आहे. तर इथे 11.5 त्याच्या घडी आहे, त्याच्यामुळे त्याला अर्ध घ्यायचं आहे, अर्ध येणार आहे 5.75. तर ते इथून इथंपर्यंत कुठे येत आहेत ते बघायचं. तर 5.75 आपल्याला मिळत आहेत इथे. ओके, यानंतर यावरती आपल्याला 5.10.5 आहे, त्याचं अर्ध घ्यायचं आहे 5.25, बरोबर. तर ते या बाजूने इथं 5.25 इथे एक्झॅक्टली आपलं आलेलं आहे. तर या पद्धतीने हे आपलं मार्किंग आलेलं आहे. तर हे आता इथे आपण या पद्धतीने वरती पट्टी, शेप पट्टी असेल तर बेस्ट वे आहे, नसेल तर तुम्ही या पद्धतीने पहिला हाताने डॉटेड लाईन देऊन घ्या आणि हा या पद्धतीने थोडंसं आतून कर्व घ्या, म्हणजे जो इथे जो लूज राहणार आहे तो पार्ट लूज राहणार नाही, प्रॉपर फिनिशिंगमध्ये तयार होईल. ओके, आणि आता या शेपवरती आपल्याला आपलं मार्किंग कुठंपर्यंत येतं ते बघायचं आहे पहिले. तर बॅक मुंड्याचा शेप आहे तो आपल्याला किती आलेला आहे, आर्म होल 9.25. तर हे या पद्धतीने येणार आहे, बरोबर. हे 9.25 आपलं आलं इथे, बरोबर. यानंतर आतल्या मुंड्याचा शेप आहे तो आलेला आहे 9, तर तो आपला ह्या आतल्या मुंड्यावरच आपल्याला मोजायचा आहे. तर टेप इथे कोण्यावरती लावला, त्यानंतर या पद्धतीने तर हा आलेला आहे आपला इथे 9 वरती, बरोबर. तर आता काय करायचं आहे, या दोन्हींचा सेंटर पॉईंट आपल्याला बाहीचा घ्यायचा आहे. ओके, आणि तिथून मग आतमध्ये आपल्याला 1.5 इंच मार्क करायचा आहे. तर बघा या पद्धतीने आता हे वेगळ्या पेननं घेते, तिथून आपल्याला 1.5 इंच आतमध्ये, काहीसा एकच सुतचा फरक आहे फक्त, ओके, जास्त काही नाही. आणि यानंतर हा आपला यामध्ये येईल इथे, बाकी खालचं सेमच असणार आहे. आणि हा पार्ट आहे तो पण फक्त इथेच येईल, फक्त या भागातून येईल, की जेणेकरून आपल्याला पुढे किंवा पाठीमागे कुठेही कमी पडायला नको बाही, कारण दोन्हींचं मार्जिन मार्किंग आहे ते वेगवेगळं आहे. तर ही आपली बाही या पद्धतीने येईल. ओके, तर ही आपली प्रॉपर बाही तयार झालेली आहे. तर ही आपण आता कट करून घेऊया आणि बाहीबरोबर तुम्हाला लावून पण दाखवते, म्हणजे पेपर पॅटर्न बरोबर लावूनही दाखवणार आहे तुम्हाला.
हे व्यवस्थित अर्धा इंच मी दुमडलं, त्यानंतर हे अर्धा इंच बरोबर याच्यावरती शिलाई येईल आपली, बरोबर. म्हणून काय केलं, इथे शिलाई पकडून मी ते हे पिनअप करून ठेवते, आपल्याला फक्त चेक करायचं आहे. ओके, तर हे या पद्धतीने ठेवलं आणि इथं पिनअप केलं. हे अर्धा इंचाची बघा ही लाईन बरोबर या खालच्या लाईनवरती आलेली आहे. आणि आता आपण ही बाही बघून घेऊयात. तर इथून सुरू करते लावायला. तर हा पार्टसुद्धा बघून घ्या, हा आपला याचाच आहे आणि हा नॉच दिलेला पार्ट पुढच्या भागावरती येईल. तर इथून आपल्याला बाही या पद्धतीने फिरवत फिरवत या पद्धतीने लावायची आहे. तर बघा ही बाही आपली बरोबर इथे एक्झॅक्टली जॉईन झालेली आहे. ओके, तर याच पद्धतीने तुम्हाला बाही अटॅच करून घ्यायची आहे. इथे आपला हा सेंटर पॉईंट असणार आहे. ओके, तर हे बाहीचं कटिंग आपलं झालेलं आहे. तुम्हाला जर याचा पेपर पॅटर्न बघायचा असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि हा आहे हा आपला 34 चेस्ट साईजचा पेपर पॅटर्न आपण रेडी केलेला आहे. ओके, तर या मेजरमेंटमध्ये आपण ही बाही तयार केलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. बाय.